Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे श्रावण सोमवारसुद्धा आहे आणि पोळ्यासुद्धा आहे. तर तुम्हा सर्वांना बैल पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि वातावरण बघा, पाऊस तर चालू झालाही, पाऊस चालू झालेला आहे. काय माहीत किती दिवस येते, तर चालूच चालू राहते. कालसुद्धा खूप पाऊस आला नाही, आतासुद्धा आज पोळा आहे तरी पाऊस चालू आहे. म्हटलं बघा, पोळ्याच्या दिवशीसुद्धा पाऊस येऊन राहिलेला आहे. आणि पाऊस येते का? सकाळी तरी कमी पाऊस चालला होता, आता बघा एवढ्या जोरात पाऊस येऊन राहिला ना, खूपच जोरात असा पाऊस येऊन राहिलेला आहे. सणाचा दिवस, पोळ्याचा सण आहे आणि बघा एवढा पाऊस येऊन राहिला, कसा पोळा भरेल काय माहीत, काही समजत नाही. तर जाऊ द्या, इकडे पाणी चालू आहे आणि इकडे माती आणलेली होती बैल करण्यासाठी. तर आता याचे आम्ही बनवूया बैल. पाय ना आम्ही कसं बनवलं पाय, आहे ना, ते दोन बैल म्हैस. आता याला डोळे गिळे लावायचे राहिले. तू बनवतो काय? हे माती मला
मला नाही येत.
येत नाही. मी पाय कसे बनव अनु, मी पाय ना किती मस्त बनवले. हे म्हैस, हे दोन बैल, गाय, वासरू. आता तिले डोळे लावायचे राहिले. तुझं झालं का? तू काय बनवलं?
मी फुल बनवतो.
<laughs> पण डोळे लावू, डोळे डोळे. त्या डोळे लावले आपण गंगा हे करू आता. बैल तयार आहेत, हे गव्हाण, याच्यात भात टाका लागतोय. आता याची आपण पूजा करू.
मी इथं बसतो.
चला तर मग असा आहे पोळा. तर इकडे बैल जे ते केलेले आहेत आणि पिटोऱ्याची पूजा सुद्धा केलेली आहे.
मी इथं बसतो.
आणि आता बनवणार आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकाला आज आहे पुरण डाळ, कुरड्या, भजे सगळंच आहे. तर मग आता पुरणाची डाळ जी आहे मी शिजवण्यासाठी टाकलेली आहे. अनु, तू काय करता? तर इकडे कुकरमध्येच मी पुरण डाळ शिजायला टाकलेली आहे आणि बाकीचं बनवून घे. तर कुरड्या, भजी,
भाजी कोणाला पाहिजे.
मम्मा, मला भाजी पाहिजे.
पाऊस एवढ्या जोरात आला की घराच्या आतमध्ये सुद्धा पाऊस आला, कारण खूपच जोरात असा पाऊस आला, त्याच्यामुळे मग पुन्हा वलच झालं.
मम्मा, मला फुलाले पाहिजे, मला फुलाले.
आपण करू ना मग आता. तर आता इकडे स्वयंपाकाची तयारी झाली चालू, भजी वगैरे चालू आहेत काढणार, कुरड्या काढून घेतल्या आणि इकडे गरमागरम भजे चालू आहेत. पुरण वगैरे करून घेतलं, कारण पोळा असला की आमच्या इकडे पुरणाच्या पोळ्या, भजे, कुरड्या सर्वच करतात. तर इकडे माझं चालू आहे स्वयंपाक. आणि इकडे बघा पोळा फुटलेला आहे, म्हणजे पोळा भरलेला आहे. मग आमच्या गावामध्ये हनुमान मंदिरावर म्हणजे मारुतीच्या मंदिरावर असा पोळा भरतो बैलांचा, सगळे बैल गावातले तिथं जमा होतात. आणि आता बघा पोळा फुटलेला आहे, म्हणजे तिथं पूजा वगैरे काय असते तर ते झालेलं आहे. आणि आता हे बैल जे आहेत ते दर्शन घेऊन असे पूर्ण गावातून फिरून नंतर घरी जातील आणि घरी मग त्यांना ठोंबरा वगैरे पुरणाच्या पोळ्या असं जेव घालतात. आणि त्याच्यामध्ये भात टाकलेला आहे. आता नैवेद्य वगैरे दाखवेन. आणि हे जे काकडी आहे तर साधी काकडी नसली तर असे पुरणाचे काकडे करतात आणि ते मग उंबरठ्यावर फोडतात. पोळा तिकडे फुटलेला आहे, आम्ही इथून दरवाजातून पाहत आहे. <laughs> सर्व बैल वगैरे आपापल्या बैल.
मला बनवून पाहिजे.
तर इकडे संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी सुद्धा खूप जोरात असा पाऊस येऊन राहिलेला आहे. दुपारीसुद्धा आलेला होता, फक्त 5 वाजता म्हणजे तेव्हा आला नव्हता. आता संध्याकाळीसुद्धा जोरदार पाऊस चालू आहे. आज तर पूर्ण दिवस असाच गेला, म्हणजे पाऊस <laughs> चालू आहे आणि आतासुद्धा पाऊस चालू आहे आणि तोसुद्धा जोरात. तर आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि लाईक केलं.